मी M C G M Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे सहा December रोजीचं सर्क्युलर हा आलेलं आहे. त्यामुळे सहा डिसेंबरची कर्मचाऱ्यांना सुट्टी राहील. त्या संदर्भात मी परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा शेअर केलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाची अपडेट अशी आहे की युनियन संदर्भात बघा, तर युनियनमध्ये सामील व्हायला पाहिजे की नाही असे प्रश्न खूप कर्मचाऱ्यांचे असतात. त्यामध्ये वेगवेगळ्या संघटनासुद्धा त्यांना त्यांच्याकडे फॉर्म भरून घेण्यासाठी प्रयत्नशील असतात. तर पहिली गोष्ट अशी आहे की बघा, युनियनमध्ये सामील व्हायला पाहिजे, जेणेकरून तुमचे काही जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी युनियन तुम्हाला मदत करेल. जसे की बघा, युनियनमध्ये तुम्ही सामील असेल तर तुम्हाला नाही का जे काही एकटा माणूस काम करू शकत नाही ती तुमची युनियन एक काम करू श करून घेईल. त्यानंतर तू कोणत्याही अन्याय तुमच्यावर होत असेल तर युनियनच्या माध्यमातून तुमच्यावर वरील अन्याय दूर केला जाईल. त्यानंतर बघा, ओव्हरटाईम असतो, ओव्हरटाईम सुद्धा टाईमसाठी सुद्धा युनियन भांडू शकते. त्यानंतर तुमचे भत्ते, वेतन, बोनस या संदर्भात सुद्धा युनियन वेळोवेळी आयुक्तांना भेटून त्या संदर्भात विचारपूस करत असते आणि चांगला भत्ते व बोनस मिळण्यासाठी प्रयत्नशील प्रयत्न करत असते. त्यानंतर बघा, युनियनच्या माध्यमातूनच तुमचे जे काही कायदेशीर मदत आणि तुम्हाला कायदेशीर मार्ग मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आणि मदतसुद्धा युनियन तुम्हाला करत असते. कारण की एकटा व्यक्ती तुम्हाला कोर्टात जायचं असेल तर तुम्हाला जो काही खर्च लागेल तो तुम्हाला झेपणार नाही. त्यामुळे तुम्ही युनियनचे सभासद असेल तर युनियनच्या माध्यमातून तुमची केस ही युनियन लढत असते. इन केस तुम्हाला कधी कोर्टाचं काम पडलं तर सिनियरिटी लिस्ट संदर्भातसुद्धा तुम्ही युनियनकडे जाऊ शकता. सेवा ज्येष्ठता यादी, ज्यामध्ये आता ज्युनियर ओव्हरसीज म्हणजेच आपल्या कनिष्ठ आवश्यक आणि पर्यवेक्षकचा निकाल लागला, त्यामध्ये सेवा ज्येष्ठता यादीमध्ये काही घोळ झालेला आहे अशी तपास चालू आहे, तर त्यामध्ये तुम्ही युनियनकडे जाऊन तो प्रश्न सॉल्व करू शकता. युनियनमध्ये कोणत्या सामील व्हायचं त्या संदर्भात मी आता ऑलरेडी माझ्या टेलिग्राम चॅनलला आणि व्हॉट्सअप ग्रुपला युनियनची लिस्ट शेअर करतो. तुम्ही कोणत्या युनियनने किती काम केले मागील वर्षभरात त्यांना ती विचारपूस करा आणि त्यानुसार तुम्ही त्या युनियनमध्ये सामील होऊ शकतात. प्रत्येक युनियनची जी काही फी असते ती दरवर्षी कट होत असते. तर काही कर काही युनियनची पाचशे रुपये, तर काही युनियनची सातशे, काहीची हजार रुपये अशी दरवर्षाला वर्षाला कट होत असते आणि जेव्हा तुमचा दिवाळी बोनस असते तेव्हासुद्धा कट होत असते. अशा प्रकारची माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपल्या टेलिग्राम चॅनलला मी पी डी एफ शेअर करतो.